का रडतोय या? काय झालं मला सांग की. अरे काय झालं सांग तर. तो ती ताई पण तशी करते, काय झालं सांग. हा
तुम्हाला आले त्या सगळ्यांना मस्ती आयतं खाऊन. मला ना कळू दे, तुझ्या मम्मीला कळतंय का काय?
सारखं ते माणूस पोराच्या मागं लागलाय सारखं.
आ?
हा
पैसे दे सांगितलं दी नाही कडू. आणि ती मम्मीला सांगतोय पैसे दे मला. आ?
पडशील बाई.
काय नाही
तुम्हाला काय होतं इकडं तिकडं येताय पोराच्या मागं लागताय, इकडं तिकडं येताय पोराच्या मागं लागताय. आ दुसरं काय काम नाही?
याड लागलंय वय.
रड नको. गप.
सांगितलेले एकदा ऐकायचं नाही.
ते अभ्यास करायला बसलो होतो ना, माझ्या संग बोला त्या संग बोलणार.
आ?
ते अभ्यासला बसलो होतो ना, काय झालं तुम्हाला?
तुला 1000 रुपये सांगितलं होतं ना, काय केलं तो पैशाचं बघू.
कशाला कशाला पाहिजे हजार?
आधी कशाला काय लागत ना तर.
हजार पाहिजे तर
आ? त्या पोराला गणवेश घ्यायला पैसे कुठे येईल?
जावाय कामाला.
हा?
कामाला
आतापर्यंत आम्हाला जाऊन तुम्हाला जायचं दिलंय ना, आता का द्यायचं?
लेकराला एक तर ह्याच्या मागं असलं, ह्याच्या मागं असलं, इकडं तिकडं यायचं तर आमच्या आम्हाला मग टेन्शन आहे. कोणाला आता आम्हाला बोलायची इच्छा नाही तुमच्या संग, आम्हाला बोलू पण नाही.
कशा टेन्शन आहे? ए आणि तुम्ही तिघांनी ना कळू दे गपे.
काय तुम्हाला हिरवं पिवळा करायला राहिले आता गेलं काय चुकलं
तुम्हा तिघांना बी चेचीन, तिघांना बी.
आम्हाला? काय आम्हाला कशाला चेष्टा?
हा,
आ
तुम्ही मजा लावली काय? माझ्या पेंटी एक खिशातले पैसे काढून घेताय, तीच धुतल्यावर पैसे कुठं आहे ते विचारलं तर पैसे नाही. तर दे म्हणले मला माहित नाही. तर अरे काढून तर कशाला घेताय? आणि कपडे माझी धुया कोणी सांगितली होती?
तुम्ही बघितलं का आम्ही काढून घेतले का?
माझे त्याच पॅन्टी खिशात पैसे होतं, मग पैसे घरातनं जाते तर कुठं?
आ कोण आम्ही काय चोरतोय का? चोर आहे काय आम्ही?
नाही एक नंबर आहे, तुम्ही धुणारीच पैसे घेताय, मग कोण आहे?
आम्ही चोर आहे? आ एवढं लेकरू म्हणताय की का बसा, काय झालंय?
पैसे कुठं आहे ते द्या.
त्याला सुद्धा कळलं, त्याला सुद्धा कळलं.
माझं पैसे कुठं आहे ते दे. तो घेतले तर का? तिने घेतले तर ना? ते ना मग पैसे कुठे गेलं?
<laughs> हे ताई, मी कुठे पैसे घेतले तर?
पैसे दे पहिले तू. हा नाटकं लावली काय?
ए बया, ती बाबा आधीच बिघडले. मला म्हणाल ते पैसे मी नाही तर घेतलं कधी?
ती पोरगी काय आता खोटं बोलती काय?
ताईने मी कधी पैसे घेतले तर? या बया आगे मावाळा ये.
तू माझं पहिलं पैसे दे, बाकीचं मला सांगू नको.
कोणी तुमचं पैसे घेतलं नाही तर?
मला त्या पोराला कपडे शाळेतले आणाय.
काचा लागल्या मला होय.
हा
हा
तुम्ही भांडणं करता, मला टेन्शन येतंय.
कशानं टेन्शन येतंय? कळतं का हिला काय?
आता गप्प बसा नाही तर.
त्या दाद्या या कपड्याला उद्या शाळेत त्याला ड्रेस आणायचा आहे सोमवारी. ती म्हणलाय मला शाळेत घेत नाही.
अहो तुमच्या 1000 रुपये, ह्यांच्या हजारानं मला काय व्हायचं रे?
राहते 1000 रुपये खिशात त्याला दाखवून ठेवले तर, आणि ती माझी पॅन्ट तिथं धुवून टाकली, त्यातले पैसे कुठे गेलं मग?
9,000 रुपयानं काय व्हायचंय? लागल तुझ्या गुडघ्याला कमी इकडे. आ
मजा लावली वय रे तुम्ही. घरात बाजार आणा ते आणा, आणि वरनं अजून हे असलं काय पैसे चोरा आणि हे करा.
पैसे कुणी चोरले नाही तर बोलू नका.
पैसे तो चोरले तर बाकीचं फालतू बोललो, पैसे तो चोरले तर.
नाही, मला बॉट करू नका, मला बॉट करू नका, मला बॉट करू नका.
ए तुम्हाला काय धरणं, मला बोट करणं, मला बोट करणं, दुसऱ्याला बोट करतेस काय? हा सर
चल चंपीला केस पण नाही तिला उपसून काढली असती टकुरीची.
मला लगेच गावते ती योगी, मग तू राहायचं.
हा मला बॉट करू नका, मला बॉट करू नका सांगते शेवटचं.
हा काय ये इकडे बाई,
जाऊन उठा आहे तिकडं, तसल्या माणसाकडे जाऊन बसत माझ्यापाशी. तू माझी आहे ना, कुठं आहे तू इथला? तू पण तुझ्या बापासारखाच आहे.
असू दे
उठ, बोल ना मला कुणी सुद्धा.
काय गरज नाही असल्या खरपडसनी बोलायची.
पप्पा, मला सांगतो मी काय,
काय नाही हो. आणि उद्या आपल्याला काय द्यायचे त्या पैशातनं?
ए योगी ताय ताय ही धर.
मम्मीने काय पैसे काढून देत नाही तर धुताना असतं ना ते आता बघा खिशात.
अरे ते त्याला 3 4 5 6 किसा येतं, 6 किसा बघितलं
कुत्र सुद्धा फडाडला मी घेतलं नाही तर तुमचं पैसे आहे.
कुत्रे फडाडण्यानं ते पेंटी खिशातले पैसे जाण्याचा काय संबंध आहे?
अहो मी खरं सांगते,
ते कानात गोमाशी गेल्यावर ती फडाडणार आहे, त्याच्या कानात मुंग्या गेल्या ती फडाडणार आहे.
तशी तुमच्या तुमच्या हिथं शिरलं या इथं त्या भेजात, ती भेजातलं काय तर काढून टाका बघलेला.
हा ती तुझ्या तर शिरलंय, तुझं असं करते.
मम्मी नका. आता मी नका.
इतकाच तर काय बोललेलं कळतंय का नाही म्हणलेलं कळतंय का काय? इकडं तिकडं येते की चालू करताय.
बरं गेलं ना जाऊ द्या पप्पा, उगाच भांडणं करण्यात काय ना
हा
अरे पण 1000 रुपये जर घरातनं जायचं म्हणलं तर जो काय वय रे, 1000 रुपयाचा बाजार
बसा गं.
आम्ही काय चोर आहे काय?
किती येतोय, कपडी येते ती आज चलत.
चोर आहे काय आम्ही घरातलं? चोर आहे वाटतंय काय?
मग आता पैसे द्यायचं बंद केले तर म्हणलं पेंटी खिशात काय गावते तेवढं चाचून काढूनच ठेवणार, तेवढंच काम आहे आता.
आ जावा घे, दोस्तानी बोलवलं असेल, दोस्तानी बोलवलं असेल, दोस्तानी जावा.
ए मला दोस्तानी बोलवू दे, नाही दोस्ता.
हा रडू नको वाक्य, तुला रडायला काय होतंय?
हा
मग कशाला रडतोय सारखं?
काका भांडणं कर.
या माणसाला जोर येते सांगायच नाही तुला.
या माणसाला जोर तुला पण काय होतं?
तिला
इथंच गोड पेंड खाऊन जातय, दुसरंच दुसरंच येऊन पेंड खाऊन जातय.
होय. आता घरात दुसरं कोण आलं का सकाळपासून?
हा दिला असतेला कुणाला तर, दिला असतेला कुणाला तर.
आज तुम्हाला सुट्टी आहे.
आणि इथं येऊन नका, आपण कालवा करायच्या आधी स्वतःच कालवा करायला लागले.
रात्री दाद्याला दाखवलं होतं,
एवढं हुशार आहे, आपण विचारायच्या आधी स्वतःच कालवा करायला लागले. हा
दाद्याला बोलवून घे, दाद्याला पैसे दाखवून पॅन्ट काढून दिली होती.
दाद्या, ए दाद्या इकडे तू, इकडे.
काय
आला का इकडे?
काय?
पैसे तुला दाखवलं होतं?
हा.
किती होत?
1000 रुपये.
रात्री त्याला पैसे दाखवले होते, उद्या दोघं जाऊन तुला कपडे आणून म्हणून सांगितलं, पॅन्ट खिशात घालून पॅन्ट काढून ते पैसे दिले होते.
देवा शपथ मी तुमचं 1000 घेतलं नाही तर.
मग घरात पैसे गेलं कुठं? घरात काय चोर आला काय? इनमिन घरात आपण चार टाळकी आणि चार माणसात जर घरात नाही याला दाखवून पैसे जर गायब होत असलं मग घरात कोण येतंय?
अहो देवा शपथ घेतली, माझ्याकडे नाही तर तुमचं पैसे.
मग पैसे गेलं कुठं?
आता मला काय माहित तुमचं पैसे तुम्ही कुठे ठेवलं का कुणाला दिलं?
पॅन्ट त्यानं ठेवली होती, ती पॅन्ट मी घातली नाही, तो पॅन्ट धुतली. आंधळा माणूस देखील म्हणाल यानं पॅन्ट घ्या ठेवलेली, तो घेऊन धुतली म्हणल्यावर पैसे तो घेतलं.
पायाला लागल म्हणजे धुतला ही माझा गुन्हा झाला काय?
ते मला सांगू नको, पैसे फक्त माझा 1000 रुपये दे.
धुतलेल्याचा धुतला ती गुन्हा झाला माझा आहे ना?
ती गुन्हा कर नाही चोखा करत बस, कोण निस्तार आहे रिकाम नाही. एकदा सांगितलं, दोनदा सांगितलं, गोडीत बघून बोलून बघितलं, तुला काय फरकच पडत नाही. काय तुझ्या संग बोलायची इच्छा आहे?
तुम्हाला किती मी गोडीत बोलत नाही, प्रेमानं गोडीत काय बोलत नाही मी तुम्हाला काय सांगितलंय?
का गोडीत बोलायचं? हे असलं प्रेमानं बोलते काय? आता पोरांपाशी पैसे दाखवून पॅन्ट काढून त्याच्या पैसे दिली, ती पॅन्ट सकाळी तो धुतली आणि त्यातनं पैसे गायब झाले तर ती तर कशाला काढून घेतय लेकरू? आणि तू म्हणती देवा शपथ मी घेतलं नाही, मग गेलं पैसे कुठं?
नाही, मी आज घेतलं, मी आज घेतलं, म्या घेऊन खाल्लं, खाल्लं म्या घेऊन म्हणलंय ना, विषय मिटला, बोलायचं नाही.
घरात कोण आलतं काय दुसरं? हा पुढं बोला नाही.
म्या घेऊन खाल्लं.
1000 रुपये दिली पहिलं, पोराला कपडे आणायची ती गणवेश नाही उद्या शाळेत जाय,
अहो माझ्याकडे नाही तर पैसे, मी कुठनं देऊ तुम्हाला अचानक 1000 रुपये?
जा कामाला, का आम्हाला घेणं देणं.
पण कामाला जाऊन ना लगेच का देते काय ती पैसे धर 1000 रुपये म्हणून.
मग तू धुणं धुताना तुला किसू चापसाची सवय फिवय लावली का आई बापानं? नाही.
आला का अजून आई बापाकडे?
हा आई बापानं काय शिकवलंय का नाही?
गेलाच का आई बापाकडे? तुमचा अंजिरत नाही, तुमचा अंजिरतच नाही माझ्या आई बापाकडे गेल्याशिवाय.
माझं जिरू दे ना जिरू दे, तू जर दिवसाला असं 500, 1000, 50, 100 असं घालवत बसली काय माया बाण मला मशीन टाकून दिली नाही पैशाची
म्हणून म्हटलं माझ्या आई बापाकडे.
गप बसा गप.
दररोज गायब व्हायला
गप बसा.
ही गबसाचा माणूस आहे का?
लागतंय. पोरासनी देत असशील, 5-50 गेलं तर त्याचाही एवढा विचार नाही.
ही गबसाचा माणूस आहे काय? ही गैरसमज करून घेणार माणूस आहे ही.
आज हजार हजार रुपये चालले तर ए तिकडे घाल की तुझा हात,
ए, तुमचं 1000 रुपये तुमच्या पशी असतील, मला माहित नाही तर तुमचं 1000 रुपये काय तीनदा
बस.
तू कपडेच कशाला धुतले?
हजाराचं टोमणं बिना अशीच पडतील आता सांधिली पण धुवायला रिकामं नाही तुमची कपडे.
ऐ
हा मग ती पहिलं
गप बस.
काय
हा गप बसा.
माझा 1000 दे, मी सांधीनं टाकीन नाही तर लॉन्ड्रीत टाकीन.
गप बस.
लॉन्ड्री टाका नाही तर तिकडे कुठे टाकाय तळ्यात नेऊन टाका.
गप बसा.
काय करायचंय मला?
तुला गप बस म्हणलंय ना.
तुला दिसत नाही कसं बोलतोय बाप ती?
बघतोय मी त्याच्याकडे. तू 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 तोंड सांभाळ.
काय बघतोय तू? तो चालू केला काय आता माया माग?
हा केलं. सारखी भांडणं भांडणं.
अरे माझ्या लावली नसती या बाईनं घरात
आणि तुम्ही पण गप बसा.
आणि तुम्ही लावले.
दररोज खिशात काय सुट पैसे असले.